मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर ओके अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. चला, सगळ्या विनंती आहे की एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो, आज खूप महत्वाचा विषय घेतलेला आहे मी. बऱ्याच आठवड्यांपासून, एक 3-4 आठवडे झालं मागचे, अदानी ग्रुपच्या शेअर्स बद्दल खूप चर्चा चाललेली आहे. खूप लोक विचारतायत मला, सर पुढे काय, कसं काय, काय करू, होल्ड करू, हे करू, नाही का. तर बरेच प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहेत. तर म्हटलं चला त्या विषयावरती एकदा डिटेलमध्ये सविस्तर व्हिडिओ घेऊयात आणि अदानी ग्रुपच्या सगळ्याच कंपन्यांबद्दल आज थोडासा ओव्हरव्ह्यू आपण आजच्या ह्याच्यामध्ये मित्रांनो पाहणार आहे. आणि नेमकं काय झालं होतं हे देखील तुम्हाला सांगणार आहे की काय न्यूज होती नेमकं आणि कशामुळे अदानी ग्रुपच्या ह्याच्यामध्ये हे आला की ह्या शेअर्समध्ये एकदम डाऊन झाले होते, तर त्याच्या मागचं रिझन ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. सगळ्यांनी नोटपॅड पेन आहे का सगळ्यांकडे? एकदा रेडी अशी कमेंट करा. मित्रांनो, आपले जे लेक्चर असतात सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30, तर त्याला नोटपॅड आणि पेन तुमच्याकडे कंटिन्युअसली असणं गरजेचं आहे. नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Bharti Share Market Marathi आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 शेअर मार्केटच्या वेगवेगळ्या विषयांवरती मोफत प्रशिक्षण असतं. तर तुम्हाला मित्रांनो 8 ते 8:30 लाईव्ह यायचंय, वही पेन सोबत ठेवायचे, पॉईंट नोट डाऊन करायचे आणि दररोज एक एक पॉईंट शिकून मित्रांनो आपलं नॉलेज जे आहे ते नेक्स्ट लेवलला आपल्याला स्टेप बाय स्टेप सगळ्यांना घेऊन जायचं आहे. चला तर सगळ्यात महत्वाचं एक सगळ्यात पहिली जी न्यूज आली मित्रांनो अदानी ग्रुपची, तर ते ह्याच्यामध्ये टाइम्स ऑफ इंडियामध्ये मित्रांनो सगळ्यात पहिली न्यूज आली, बरोबर आहे. टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक आर्टिकल पब्लिश झालं आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की ह्याचे अदानी ग्रुपचे 3 FPI account जे आहेत तर ते 3 FPI account काय केलेले आहेत, फ्रीज केलेले आहेत, अशी न्यूज आली इकॉनॉमिक टाइम्स मध्ये सगळ्यात अगोदर. आता FPI account freeze केलेत म्हणजे काय, तर FPI account म्हणजे काय असतात, बरोबर का नाही. तर आपण आणि कशाच्या अंडर, ते ऍक्टच्या अंडर ते FPI account freeze केले गेले अशी न्यूज आली. तर ते सगळं आपण आता डिटेलमध्ये पाहणार आहे. तर ते PMLA act असतो, म्हणजे prevention of money laundering act, त्याच्या अंडर 3 FPI account. FPI account म्हणजे काय, ते लिहून घ्या. FPI account news काय आली इकॉनॉमिक टाइम्स मध्ये की अदानी ग्रुपचे 3 FPI account जे आहेत तर ते 3 FPI account seal केले असं सांगितलं लक्षामध्ये. आता ते 3 FPI account seal केलं म्हणजे काय केलं, हे केलं तर FPI account म्हणजे काय असतात, तर foreign portfolio investment account. FPI account म्हणजे काय, फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट अकाउंट म्हणजे आपल्या भारतामधल्या कंपन्या आपल्याकडे डीमॅट अकाउंट हे करून आपल्या म्हणजे आपल्या CDSL NSDL कडे पण डीमॅट अकाउंटचं ते लिंक म्हणजे ऍक्सेस असतात त्या FPI अकाउंटचे. तर त्या काय सांगतात की बाबा त्या फॉरेनच्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, फॉरेनच्या कंपन्यांमध्ये, फॉरेनच्या इन्व्हेस्टमेंट ह्याच्यामध्ये. तर आपल्याकडच्या कंपन्यांना काय करायला लागतं, तर FPI account open करायला लागतं, foreign portfolio investment. FPI account म्हणजे काय, फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट अकाउंट. लिहून घ्या, FPI account म्हणजे काय, काय काय टर्म्स मित्रांनो तुमच्या लक्षात आल्या पाहिजे, एक एक नॉलेज, एक एक टर्म्स आपण शिकत जाणार आहे. तर न्यूज काय आली की बाबा अदानी ग्रुपचे 3 FPI account काय केले, सेबीने फ्रीज केले, अशी न्यूज आली ह्याच्यामध्ये कशामध्ये, इकॉनॉमिक टाइम्स मध्ये. आता इकॉनॉमिक टाइम्स मध्ये न्यूज आल्यानंतर, आर्टिकल आल्यानंतर मग लगेच पब्लिकमध्ये काय झालं, चर्चा सुरू झाली आणि मोठ्या प्रमाणावरती काय झाली, शेअरच्या ह्याच्यामध्ये अदानी ग्रुपच्या सगळ्याच कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झाली. हा झाला पहिला इव्हेंट. आता पहिला इव्हेंट झाला, लगेच 2 दिवसामध्ये अदानी ग्रुपने काय केलं, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या वेबसाईटवरती त्यांनी एक लेटर हेडवरती त्यांच्या हे केलं, पब्लिश केलं एक आर्टिकल. त्यांनी सांगितलं की बाबा अशा प्रकारची कुठलीही घटना झालेली नाहीये. म्हणजे त्यांनी काय केलं, जे इकॉनॉमिक टाइम्स मध्ये आर्टिकल आलं होतं त्यांनी ते डिनाय केलं. सेकंड ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, डिनाय केलं की बाबा अशी कुठलीही गोष्ट मित्रांनो झालेली नाहीये, असं त्यांनी काय केलं ह्याच्यावरती बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या पोर्टलवरती त्यांनी ते लेटर पब्लिश केलं वेबसाईटवरती. आता त्यांनी लेटर पब्लिश केल्यानंतर मित्रांनो तिसरं परत एक त्याच्यामध्ये एक हे झालं, तिसरं परत एक त्याच्यामध्ये ऍक्शन झाली की परत नेक्स्ट डेला परत NSDL ने परत एक पब्लिश केलं त्यांचं स्वतःचं आर्टिकल त्यांच्या वेबसाईटवरती. आणि NSDL ने काय सांगितलं, NSDL ने सांगितलं की हे जे 3 FPI account आहेत अदानी ग्रुपचे, तर त्यांनी स्पष्ट केलं की कुठलंही तीनही अकाउंट ऍक्टिव्ह मोडमध्ये आहेत. काय सांगितलं NSDL ने की तीनही अकाउंट हे ऍक्टिव्ह मोडमध्ये आहेत, हे स्टेटमेंट दिलं NSDL ने. आणि मग त्याच्यानंतर काय केलं, आणि पण त्यांनी काय सांगितलं, पण हे तात्पुरते अकाउंट डेबिटसाठी हे केलेले आहेत, डेबिटसाठी सस्पेंड केले आहेत, म्हणजे तुम्ही ह्यातले शेअर्स विकू शकत नाही, डेबिटसाठी सस्पेंड केलेले आहेत, अकाउंट फ्रीज वगैरे काही केलेले नाहीयेत, अकाउंट ऍक्टिव्ह मोडमध्ये आहेत असं NSDL ने मित्रांनो सांगितलं. आता डेबिटसाठी फ्रीज केलेले आहेत तर ते सेबीने ऑर्डर दिली होती त्यांना डेबिटसाठी फ्रीज करा म्हणून. आता सेबीने काय ऑर्डर दिली, काय झालंय त्याचा अजून क्लिअर डिटेल मित्रांनो आलेले नाहीयेत अजूनही, म्हणजे पिक्चर पूर्णपणे अजून क्लिअर झालेला नाहीये. पण जेव्हा अदानी ग्रुपने डिनाय केलं की असं कुठल्याही प्रकारची घटना झालेली नाहीये आणि NSDL नेही सांगितलं की अकाउंट ऍक्टिव्ह मोडमध्ये आहेत, तर तेव्हा थोडंसं घसरण थांबली शेअर्स मधली, आणि थोडेसे शेअर्स मध्ये काय मिळाला आपल्याला बाउन्स पाहायला मिळाला, बरोबर का नाही. अदानी ग्रुपचं जर पाहिलं मित्रांनो, गौतम अदानी हे त्याचे फाउंडर आहेत, प्रमोटर आहेत गौतम अदानी, बरोबर का नाही. आणि मित्रांनो ते म्हणजे मे, आता ह्या मे महिन्यामध्ये, मे 2021 मध्ये ते आशिया खंडातले सर्वात श्रीमंत दुसरे व्यक्ती होते. विचार करा, आशिया खंडातले सर्वात श्रीमंत 2 नंबरचे मित्रांनो ते व्यक्ती होते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे 600% वाढ झाली त्यांच्या सगळ्या ग्रुपच्या शेअर्समध्ये एका वर्षामध्ये. म्हणजे मे 20 ते मे 2021 जर आपण असं टोटल जर पाहिलं तर जवळपास 600% वाढ अदानी ग्रुपच्या शेअर्समध्ये झालेली आहे. म्हणजे त्यांचं व्हॅल्युएशन जवळपास $20 बिलियन होतं, तर ते जवळपास $115 बिलियन पर्यंत पोहोचलं, म्हणजे जवळपास 600% वाढ, म्हणजे $20 बिलियन वरून डायरेक्ट 115 बिलियन, तर 6 टाइम झालं. 6 टाइम्स म्हणजे किती टक्के, तर 600%. आणि हेच जर आपण रिलायन्सचे जर पाहिलं तर $125 बिलियन वरून गेलं $178 बिलियन, म्हणजे फक्त 30 ते 35% वाढलं. रिलायन्स सारख्या ग्रुपचं व्हॅल्युएशन पूर्ण वर्षामध्ये 30 ते 35% वाढलं आणि अदानी ग्रुपचं मित्रांनो व्हॅल्युएशन 600% वाढलं. म्हणजे विचार करा इन्व्हेस्टर लोकांना किती प्रॉफिट अदानी ग्रुपने डिलिव्हर केला. खूप सारा प्रॉफिट इन्व्हेस्टर लोकांना डिलिव्हर झाला, पण लोक थोडेसे घाबरले याच्यामध्ये. मित्रांनो पॅनिक होऊ नका. लॉंग टर्म साठी जर शेअर्स घेतले असतील तर मी सांगेल की तुम्ही या ठिकाणी पॅनिक होऊ नका. हा, नवीन घ्यायचे असतील तर थोडंसं थांबा, वेट करा, कारण अजून सिच्युएशन क्लिअर झालेली नाहीये. स्टेटमेंट काय येतील अजून पुढचे हे सांगता येत नाही. पण जे लोकांनी ऑलरेडी घेऊन ठेवलेले आहेत ते लोक ऑलरेडी खूप प्रॉफिटमध्ये आहेत, त्याच्यामुळे अशा लोकांनी होल्ड करायला मित्रांनो अडचण नाहीये. अशा लोकांनी आपले स्टॉक आपले होल्ड करा. पण नवीन लोकांनी जर एंट्री करायची असेल तर अशा लोकांनी काय करायचं, थोडंसं वाट पाहिलेली मित्रांनो हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये हे जे मी जे सांगतोय हा माझा पर्सनल काही व्ह्यू नाहीये. ह्याच्यामध्ये जे स्टेटमेंट आले, जे काही आलं ते मित्रांनो मला या ठिकाणी मी तुम्हाला पब्लिक हे सांगतोय. लक्षामध्ये मार्केटमध्ये काय न्यूज आले हे तुम्हाला सांगतोय. इथे कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल रिकमेंडेशन नाहीये. आपण इथं फक्त स्टॉकचा स्टडी करतोय, आपण इथं अनालिसिस करतोय. लक्षामध्ये हा डिस्क्लेमर तुम्हाला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तुम्हाला ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट करायची आहे, स्वतःच्या रिस्क ॲपेटाईट प्रमाणे तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा सल्ला घेऊनच मित्रांनो मार्केटमध्ये काम करा. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतो एकदा इंटरेस्टिंग अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. मी जे सगळ्या गोष्टी सांगतोय ते व्यवस्थित समजतंय का? एकदा इंटरेस्टिंग समजत असेल प्रॉपरली तर एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाची चॅटबॉक्समध्ये मित्रांनो कमेंट आली पाहिजे. आणि 600 पेक्षा जास्त लोक सध्या लाईव्ह आहेत आणि फक्त 150 लोकांनी लाईक केलंय. तर प्रत्येक मराठी बांधवाला जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत तर माझी विनंती आहे व्हिडिओ लाईक करा आणि तुमचं प्रेम द्या. लाईव्ह मध्ये मित्रांनो लाईक्स आल्या की थोडंसं बरं वाटतं. चला एकदा व्हिडिओवरती लाईक ठोका प्रत्येकाने, chat box comment box close करा म्हणजे लाईकचं बटन समोर येईल. नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, म्हणजे ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. म्हणजे मी सोमवार ते गुरुवार नवीन नवीन विषयावरती ज्यावेळेस लाईव्ह येईल तर ते प्रत्येक टॉपिक मित्रांनो तुमचा मिस करायचा नाहीये. लक्षामध्ये प्रत्येक टॉपिक शिकायचा आहे, वेगवेगळ्या टॉपिक वरती आपण डिटेलमध्ये मित्रांनो डिस्कशन करणार आहोत. आणि सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 घड्याळाचा गजर लावून ठेवायचा. एखाद दिवशी खूपच इमर्जन्सी असेल तरच लेक्चर माझ्याकडनं मिस होतो मित्रांनो, आणि मला करमत नाही एका दिवशी लेक्चर जर नाही झालं तर अक्षरशः मला म्हणजे करमत नाही, काहीतरी मिस झाल्यासारखं वाटतं, बरोबर नाही? मला लोकांशी गप्पा मारायला आवडतं, लोकांशी रिलेशन बिल्ड करायला आवडतं. खूप सारे लोक मित्रांनो भेटतात आपल्या युट्यूब चॅनलवरचे, खूप सारे फॉलोअर्स भेटतात. परवा दिवशी मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी भिगवणला गेलो होतो मित्रांनो, तर ते पसायदान हॉटेलमध्ये थांबलो जेवायला.
तर एवढे लोक तिथं आले भिगवणचे, 2-3 लोकांनी हे केलं मित्रांनो, त्यांनी पाहिलं मी तिथं आलेलो आणि अक्षरशः त्यांनी अख्खा भिगवणचा ग्रुपच बोलवला. तर असं कुठं दिसलं तर मित्रांनो भेटत जा, जरा असं बरं वाटतं, ओळख देत जा, फीडबॅक देत चला. तुम्हाला तुमचे काय फीडबॅक आहेत, तुमचे काय इच्छा आहे, अजून मी युट्यूबवरती काय कशा पद्धतीने अजून कुठले टॉपिक बोललं गेलं पाहिजे, तर भेटल्यावरती मित्रांनो थोडंसं गाईड करत जा, सजेस्ट करत जा. आणि तुम्ही भेटले, लोक भेटले, आपले विद्यार्थी भेटले की थोडंसं बरं वाटतं, आमच्यासारख्या ट्रेनर लोकांना मित्रांनो आनंद होतो. चला, तर आता सगळ्यात महत्वाचं नेक्स्ट मुद्दा मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सांगायचं, आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक स्टॉकचं हे करूयात, प्रत्येक स्टॉकचं आपण स्टेप बाय स्टेप थोडंसं अनालिसिस करूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कुठल्या कंपन्यांचं कशा पद्धतीने हे आहे. चला आता हे करूयात आपण, काय करूयात त्याच्यामध्ये तुम्हाला मी एक एक स्टॉकचं हे करतो, एक एक स्टॉकचं तुम्हाला अनालिसिस सांगतो की कशा पद्धतीने आपल्याला. आता अदानी एंटरप्राइजेस हा मित्रांनो सगळ्यात पहिला स्टॉक. अदानी ग्रुपमध्ये 5-6 कंपन्या आहेत लक्षामध्ये. आता अदानी एंटरप्राइजेस हा पहिला स्टॉक. अदानी एंटरप्राइजेसचं मार्केट कॅपिटल आहे 1,55,000 करोड. किती मार्केट कॅपिटल आहे? 1,55,000 करोड. आणि हा स्टॉक सुद्धा म्हणजे खूप खूप वाढलाय, प्रचंड प्रमाणामध्ये हा स्टॉक वाढलेला आहे. आता मित्रांनो ह्याचा पी जर पाहिलं तर जवळपास 145च्या आसपास ह्याचा पी आहे. आता 145च्या आसपास पी आहे आणि इंडस्ट्रीचा पी आहे 50चा, म्हणजे जवळपास 3 पट कंपनी महाग आहे सध्याचं व्हॅल्युएशन जर पाहिलं गेलं तर. आणि अदानी एंटरप्राइजेस काय करते मित्रांनो की ही कंपनी काय करते की ज्या मेन दुसऱ्या कंपन्या आहेत इन्क्युबेटरचं काम करते. इन्क्युबेटर म्हणजे काय की बाबा ही कंपनी काय करते, नवीन नवीन कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करते. सगळ्यात महत्वाचं अदानी एंटरप्राइज काय करते की नवीन नवीन छोट्या छोट्या कंपन्या ज्या आहेत की जे नवीन उद्योजक आहेत, नवीन कंपन्या आहेत, तर नवीन कंपन्यांमध्ये काही स्टेक विकत घेते आणि मित्रांनो त्या कंपन्यांना काय करते, कंपन्यांचं मॅनेजमेंट सांभाळून त्यांचा बिझनेस डेव्हलप करून स्वतःचे नेटवर्क वापरून त्या कंपन्यांचा बिझनेस डेव्हलप करते आणि त्या नवीन कंपन्यांचा आयपीओ लॉन्च करते. आणि ती कंपनी मग आयपीओ लॉन्च झाला की मग ती कंपनी काय करते, अदानी एंटरप्राइजेस बाहेर पडते मार्केट त्या कंपनीचे शेअर्स विकून. म्हणजे नवीन नवीन चांगल्या चांगल्या बिझनेसमध्ये अदानी एंटरप्राइजेस इन्व्हेस्ट करतं मित्रांनो, म्हणजे इन्क्युबेटरचं काम करतं, बरोबर आहे. आता मलाही मित्रांनो एक हे आलं होतं, म्हणजे एक मागच्या 2-2.5 वर्षापूर्वी मलाही भारतीय शेअर मार्केटचे 50 करोडला स्टेक मागितले होते मित्रांनो, 51% शेअर्स मागितले होते एका कंपनीने, XYZ कंपनीने 50 करोडला, 2.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. भारती एज्युकेशन इन्स्टिट्यूट आणि आपलं हे जे हे आहे, तर 50 करोडला डील मला मागितली होती, पण ते 51% शेअर्स मागत होते आणि मी त्यांना 25% ऑफर केली होती. तर थोडक्यात काय, तर मित्रांनो ह्या कंपन्या काय करतात की चांगल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतात की ज्या कंपन्या पुढे जाऊन खूप ग्रो करू शकतात, ज्या कंपन्यांमध्ये पोटेन्शियल आहे, अशा कंपन्यांमध्ये मित्रांनो अदानी एंटरप्राइजेस इन्व्हेस्ट करते. त्याच्यामुळे ह्यांना मोठं हे होतं, मोठं प्रॉफिट होतं. कारण काय होतं, ज्या वेळेस छोट्या कंपन्यांचा ते आयपीओ लॉन्च करतात आणि त्या छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतात, त्यांचा बिझनेस डेव्हलप करतात आणि आयपीओ लॉन्च केल्यानंतर त्यांना त्यावेळेस खूप मोठा ह्यूज बेनिफिट त्यांना होतो आणि त्याच्यामुळे त्याचं व्हॅल्युएशन मित्रांनो आपलं वाढत जातं. लक्षात येतं. तर अदानी एंटरप्राइजेसने जर बघितलं तर त्यांनी अदानी एंटरप्राइजेसने मित्रांनो 600% जवळपास ग्रोथ दिलेली, 600-700% मागच्या एक वर्षामध्ये ग्रोथ दिलेली आहे. त्याच्यामुळे नवीन इन्व्हेस्टमेंटला थोडंसं थांबा, मी सांगेल थोडंसं वेट करा नवीन इन्व्हेस्टमेंटला, कारण पी लेवल खूप हाय लेवलला आहे आणि थोडंसं डेट पण आहे कंपनीवरती. लक्षामध्ये प्रमोटरचं होल्डिंग खूप मजबूत आहे, त्याच्यामुळे कंपनीचं म्हणजे तसं प्रॉब्लेम नाही आहे लॉंग टर्म मध्ये, पण थोडंसं थांबावं मी म्हणेल. अजून थोडीशी क्लॅरिटी नवीन गोष्टींचा अजून सेबीकडनं जोपर्यंत त्यांचे अकाउंट सस्पेंड केलेले काढले जात नाही तोपर्यंत आपण थोडंसं वेट करायला मित्रांनो हरकत नाहीये. पण जुन्या लोकांनी थांबायचंय, जुन्या लोकांनी एक्झिट व्हायचं नाहीये, तर हे थोडंसं लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस डीप मारतात ना कंपन्या काही खराब न्यूज आल्यावरती, मग अशा वेळेस एक बाईंगची संधी असते, त्याच वेळेस घेतलं पाहिजे. आता थोडंसं करेक्शन कव्हर झालेलं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो थोडंसं हे करा, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या लक्षामध्ये. तर तो एक विषय असतो, त्याच्यामुळे कधी डीप मारला अचानक तर अशा वेळेस आपण बाय करायला हरकत नसते. पण नवीन लोकांनी आता थोडंसं एंट्री करायला अदानी एंटरप्राइजेस मधून थोडंसं थांबा. आता दुसरी यांची कंपनी खूप चांगली आहे ती म्हणजे अदानी ग्रीन्स. दुसरी कंपनी कुठली यांची खूप चांगली आहे ती Adani Greens, Adani Green Energy Limited. आता अदानी ग्रीन एनर्जी आहे तर ही काय करते, ही पण वेगवेगळ्या बिझनेसला होल्ड करतेस. म्हणजे खूप सबसिडरीज आहेत की ज्याचं रिन्युएबल पॉवर जनरेशन आणि विंड एनर्जी, पॉवर आणि विंड एनर्जीमध्ये अदानी ग्रीनने काय केलं, खूप छोट्या छोट्या पॉवर आणि विंड एनर्जी असणाऱ्या कंपन्या बाय केल्या अदानी ग्रीन्सने. म्हणजे काय केलं, ही कंपनी तर मोठी आहेच, पण तिने अजून कंपन्या ज्या आहेत छोट्या छोट्या तर त्या परचेस केलेल्या आहेत. तर हे खूप महत्वाचं काम अदानी ग्रीन्स एनर्जी लिमिटेड ही कंपनी मित्रांनो करते. आता सगळ्यात महत्वाचं, ह्या कंपनीवरती कर्ज खूप मोठ्या प्रमाणावरती आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. 1,59,000 करोड हिचंही कंपनीचं अदानी ग्रीनचं मार्केट कॅपिटल आहे, पण ह्या कंपनीवरती कर्ज खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याच्यामुळे थोडंसं मी सांगेल की थोडंसं आपल्याला वेट करायला हरकत नाहीये ह्या कंपनीमध्ये. ह्या कंपनीमध्ये सेल्स ग्रोथ मागच्या 3 वर्षापासून चांगली आहे आणि अदानी मित्रांनो हिने अदानी ग्रीन्सने जवळपास ह्या कंपनीने हे 3800% रिटर्न दिले आहेत मागच्या 5 वर्षामध्ये. किती टक्के? 3800%, 3800%, म्हणजे 38 पट. म्हणजे थोडक्यात ज्याने 1 करोड इन्व्हेस्ट केले असते ह्याच्यामध्ये आता 38 करोड रुपये झाले असते. 1 करोडचे किती? 38 करोड रुपये झाले असते 5 वर्षामध्ये अदानी ग्रीन्स मध्ये. 1 करोडचे 38 करोड. बघा म्हणजे मित्रांनो काही कंपन्या रिटर्न्स देतात, ही अजूनही लॉंग टर्म मध्ये ह्या कंपन्यांमध्ये पोटेन्शियल आहे पूर्णपणे, म्हणजे हे असं नाहीये, पण आता थोडीशी न्यूज आल्यामुळे थोडंसं स्टेबल होईपर्यंत अजून थोडंसं करेक्शन ह्या कंपन्या देऊ शकतात, अजून थोडंसं करेक्शन.
कारण खूपच मोठी रॅली आलेली होती मागच्या एक वर्षामध्ये म्हणा किंवा मागच्या 3 वर्षामध्ये म्हणा. 3800% रिटर्न्स म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये मित्रांनो जोक नाहीये. लक्षामध्ये? थोडंसं कर्ज जास्त आहे अदानी ग्रुपवरती. आणि माझं सूत्र आहे मित्रांनो, मी कर्जमुक्त कंपन्या प्रेफर करतो, प्रमोटरचं होल्डिंग प्रेफर करतो, कंपन्यांचे सेल्स ग्रोथ, कंपन्यांच्या बुकमध्ये किती कॅश आहे, return on equity ratio, return on capital employed ratio जर फेवरेबल असेल, पण कंपनीवरती जर लोन असेल तर मित्रांनो ती म्हणजे माझ्या स्वतःच्या पोर्टफोलिओमध्ये कधीच येत नाही. तर हे एक सांगणं गरजेचं आहे. माझ्या पोर्टफोलिओमध्ये एकही अदानी ग्रुपचा शेअर नाहीये, हे डिस्क्लेमर सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. आता मित्रांनो अदानी ग्रीन्सचं जर पाहिलं तर सगळ्यात महत्वाचं 3800% रिटर्न दिलेले आहेत मागच्या 5 वर्षापासून, मी तुम्हाला सांगितलं. आणि जवळपास म्हणजे हाय खूप होता कंपनीचा आणि कंपनीने रिटर्न्सही खूप दिले होते. 1400च्या आसपासवरून शेअर्स परत खाली आता 1100च्या आसपास ट्रेड होतोय, बरोबर का? 1000च्या आसपास कंपनीचा रेट आहे, 1013च्या आसपास, लक्षामध्ये. त्याच्यामुळे ह्याही कंपनीने जवळपास 300-400% रिटर्न्स, 400 ते 500% रिटर्न्स एक वर्षामध्ये डिलिव्हर केलेले आहेत. त्याच्यामुळे थोडंसं थांबणं आपल्याला एक बेटर राहील. बाकी तुम्ही तुमच्या पद्धतीने मित्रांनो डिसिजन घ्या, लक्षामध्ये. आता नेक्स्ट आपल्याला मित्रांनो डिस्कस करायचं आहे, नेक्स्ट स्टॉक्स आहे त्यांचा, कंपनी जी चांगली आहे ती म्हणजे अदानी पोर्ट्स आणि special economic zone, Adani ports and special economic zone limited. आता ह्या कंपनीचं काय मित्रांनो, पोर्ट्स मध्ये वेगवेगळे बिझनेस गोडाऊन्स मध्ये ह्या कंपनीचं काम आहे. सेज जास्त नाही, SEZ special economic zone जे म्हणतो आपण, बिझनेस डेव्हलपमेंट झोन, बरोबर का? ह्याच्यामध्ये खूप सारं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर ह्या कंपनीचं आहे आणि जवळपास मित्रांनो 25% मार्केट शेअर आहे. म्हणजे पूर्ण भारतामध्ये जेवढं पोर्टचं काम चालतं आणि ह्याचं तर आणि सेज SEZचं काम चालतं त्यातलं 25% मित्रांनो ह्यांचा मार्केट शेअर आहे. खूप मोठं मार्केट शेअर आहे यांचा. 1,45,000 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. 713 कंपनीची आत्ताची करंट प्राइस चालू आहे मित्रांनो, किती? 713, लक्षामध्ये. तर कंपनीचा हे जे आहे पीई जो आहे तो इंडस्ट्रीच्या पीई ला मॅच करतोय. त्याच्यामुळे अदानी पोर्ट्सच्या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायला हरकत नाही, कारण इंडस्ट्रीचा पीई आणि कंपनीचा पीई बऱ्यापैकी सेमच आहे. तर तो एक महत्वाचा मुद्दा आपल्या या ठिकाणी आहे. कंपनीचा रिटर्न ऑन इक्विटी रेशो देखील चांगला आहे, फक्त डेट आहे कंपनीवरती पण तेवढं पण मोठ्या प्रमाणावरती नाहीये. त्याच्यामुळे ह्या कंपनीमध्ये मी तुम्हाला थोडासा ग्रीन सिग्नल देऊ शकतो जर एंट्री करायची असेल तर. अदानी ग्रुपमध्ये तुम्हाला एंट्री करायचीच असेल तर अदानी पोर्ट्स आणि स्पेशल इकॉनॉमिक झोन लिमिटेड या कंपनीमध्ये तुम्हाला एंट्री करायची असेल तर माझ्याकडनं ग्रीन सिग्नल असेल मित्रांनो ह्या पर्टिक्युलर कंपनीमध्ये. पण बाकी तुम्ही डिसिजन थोडंसं वेट करून घेतलं तरी हरकत नाहीये. तुमच्या पद्धतीने थोडंसं विचार करून सतसत विवेक बुद्धीने तुम्ही निर्णय घ्या, लक्षामध्ये. तर तो एक महत्वाचा मुद्दा. आता अदानी पोर्ट झालं, त्याच्यानंतर अदानी ट्रान्समिशन, तो एक कंपनी खूप आहे. अदानी ट्रान्समिशन सुद्धा मित्रांनो कंपनी 1 लाख करोडची कंपनी आहे. म्हणजे सगळ्या ग्रुपचं मार्केट कॅपिटल जवळपास 1-1 लाख करोडच्या, 1.5-1.5 लाख करोड अदानी ग्रुपच्या असं मार्केट कॅपिटल आहे मित्रांनो. त्याच्यामुळे चांगले आहे, प्रमोटरचं होल्डिंग कंपनीमध्ये चांगले आहे. फक्त ह्याच्यामध्ये देखील कर्ज खूप जास्त प्रमाणामध्ये अदानी ट्रान्समिशन मध्ये. अदानी ट्रान्समिशनचं मित्रांनो पी जो आहे तो खूप हाय मध्ये, म्हणजे इंडस्ट्री पी 26 आणि अदानी ग्रुपचा 85. थोडंसं मी म्हणेल थोडंसं वाट बघायला हरकत नाही ह्याच्यामध्ये सुद्धा. अदानी पोर्ट्स मध्ये मी तुम्हाला ग्रीन सिग्नल दिला, पण ह्याच्यामध्येही मी लगेच तुम्हाला ग्रीन सिग्नल देऊ शकत नाही. लक्षामध्ये ही कंपनीचं जर आपण पाहिलं तर 954 आताचा रेट चाललाय, जवळपास 1600-1700 रेट होता, चालू होता आणि 1600 वरून आता 950 रेट आलेला आहे, मोठ्या प्रमाणावरती पडलेले आहे. पण लॉंग टर्म साठी ज्या लोकांनी ऑलरेडी घेऊन ठेवलेले आहेत अशा लोकांनी होल्ड करा, काय प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला ग्रोथ चांगली मिळणार आहे, एक्झिट करू नका. लक्षामध्ये तर ज्यांनी ऑलरेडी होल्ड केलेले आहे अशा लोकांनी एक्झिट करू नका. हा, आता तुम्हाला थोड्याफार क्वांटिटी घ्यायच्या असतील तर थोड्याफार क्वांटिटी तुम्ही अदानी ट्रान्समिशनचा देखील विचार करू शकता, कारण जवळपास निम्म्यापेक्षा जास्त डाऊन झालेला आहे स्टॉक, त्याच्यामुळे तो एक एंट्रीचा आपल्याला. आता अदानी ट्रान्समिशन काय करतं तर एनर्जी ट्रान्सपोर्ट करतं, म्हणजे त्यांनी जे सोलार प्रोजेक्ट आहे, सोलार आणि विंडचे जे त्यांच्या पवनचक्क्या असतात तिथून MSEB ला एनर्जी पुरवायचं काम करतं. मग ती एनर्जी ट्रान्सपोर्ट कशाने करणार, इथून तिकडे काय एनर्जी काय गाडीमध्ये भरून लाईट नेता येते का, <laughs> नाहीये. तर त्या ज्या ट्रान्समिशनच्या ज्या हे आहेत, सगळ्या वायर्स आहेत, जे सगळे युनिट आहेत, तर ते ट्रान्समिशन युनिट करतं. जवळपास 18,800 किलोमीटरचे त्यांचं ट्रान्सपोर्टचे युनिट आहेत, एनर्जी ट्रान्समिशन युनिट आहेत मित्रांनो. तर ते एक खूप महत्वाचं अदानी ट्रान्समिशनचं एक देखील खूप मोठा हे आहे. अदानी टोटल गॅस ती एक सुद्धा कंपनी आहे मित्रांनो, ती देखील खूप चांगली कंपनी आहे अदानी ह्याच्यामधली. 1 लाख करोडचं मार्केट कॅपिटल आहे, 1000 रुपये कंपनीचा रेट चाललेला आहे, ROE ROC खूप चांगले आहे. आणि हे अदानी टोटल गॅस मित्रांनो मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो, कारण कर्जमुक्त कंपनी आहे बऱ्यापैकी. अदानी टोटल गॅस बऱ्यापैकी कर्जमुक्त कंपनी आहे, तर ते एक तुम्हाला मी सजेस्ट करू शकतो की तुम्ही तिकडं थोडंसं ह्या कंपनीमध्ये मी थोडासा ग्रीन सिग्नल तुम्हाला देऊ शकतो. दोन कंपन्यांमध्ये मी सांगितलं अदानी तुम्हाला अदानी पोर्ट्स आणि अदानी टोटल गॅस ह्या दोन कंपन्यांमध्ये मित्रांनो तुम्हाला ग्रीन सिग्नल सांगितले आतापर्यंत. लक्षामध्ये तर चांगली आहेत कंपन्या, ही कंपनी चांगली आहे अदानी टोटल गॅस. ह्या कंपन्यांना ह्या ग्रुपमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्हाला बिंदास ग्रीन सिग्नल आहे. अदानी टोटल गॅसमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाहीये. लक्षामध्ये चला, बरेच लोक लेट जॉईन झालेले आहेत, जवळपास 800 प्लस लोक व्हिडिओ समोर लाईव्ह पाहतायत. नवीन आलेल्या मित्रांना विनंती आहे मित्रांनो, दररोज नवीन नवीन विषय असतो. सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 आपलं मोफत प्रशिक्षण असतं आपल्या या Bharti share market Marathi YouTube चॅनलवरती. नवीन लोकांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा आणि जे लोक व्हिडिओ लाईक करायचे विसरलेले आहेत एकदा व्हिडिओ मित्रांनो लाईक करा. खूप चांगल्या चांगल्या आपण चर्चा दररोज नवीन विषय सोमवार ते गुरुवार 8 ते 8:30 काय ना काय एक पॉईंट जरी मित्रांनो तुम्ही दररोज शिकले माझ्यासोबत तर खूप चांगल्या लेवलला मित्रांनो आपल्याला हे होतील, खूप चांगल्या लेवलला आपल्याला एक नॉलेज मित्रांनो आपल्याला जाणार आहे. आपलं एक एक दिवस आपल्याला पुढे जायचं आहे. तर अशा पद्धतीने आणि अजून एक कंपनी आपल्याला पाहायची राहिली, अदानी पॉवर. लक्षामध्ये अदानी पॉवर. तर अदानी पॉवरचं 43,000 करोडचं मित्रांनो मार्केट कॅपिटल आहे. पण थोडंसं अदानी पॉवरला मी सांगेल की या कंपनीला थोडंसं वेट करायला हरकत नाहीये. तुम्ही अदानी टोटल गॅस आणि अदानी पोर्ट्स या दोन कंपन्यांमध्ये सध्या नवीन पोझिशन घ्यायची असेल तर घेऊ शकता. बाकीच्यांमध्ये असेल तर होल्ड करा. बाकी तुमचा इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा आणि पर्सनल व्ह्यू वापरूनच मार्केटमध्ये काम करा. आपण जी चर्चा केली अदानी ग्रुप बद्दल ही केवळ आज एज्युकेशन पर्पज म्हणूनच होती, हे लक्षात ठेवा. लक्षामध्ये अजून कुठल्या ह्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये तुमचा व्ह्यू सांगा, तुम्हाला कुठल्या ह्याच्यावरती व्हिडिओ पाहिजे आहे. लक्षामध्ये ते एक मला प्रत्येकाने कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, ज्यांनी अजून आपलं सेमिनार पाहिलं नाहीये, ज्या लोकांनी, ज्या मित्रांनी अजून आपलं सेमिनार अटेंड केलं नाहीये, अशा प्रत्येकाला माझी विनंती आहे की आज रात्री 9 ते 10:30 माझं आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती Bharti Share Market Marathi या युट्यूब चॅनलवरती शेअर मार्केटचं फ्री सेमिनार आहे. आज रात्री 9 ते 10:30, वेळ व्यवस्थित लक्षात घ्या आणि विथ फॅमिली तुमच्या मित्रांबरोबर नातेवाईकांनाही त्याची लिंक पाठवा. ऑलरेडी त्याची लिंक मी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. मित्रांना, नातेवाईकांना ती लिंक शेअर करा. आणि ज्या लोकांनी अजून सेमिनार अटेंड केलं नाहीये अशा लोकांनी आपलं आज रात्रीचं 9 ते 10:30 सेमिनार आवर्जून अटेंड करा. वही पेन सोबत ठेवा, जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना लगेच लिंक पाठवून ठेवा, कारण अर्ध्या तासामध्ये ते बाकीचं जेवण वगैरे काय उरकतील आणि तुम्ही आपलं सेमिनार आज रात्रीचं पाहायला हरकत नाहीये. ज्या लोकांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असं, बरोबर का नाही, ह्याचं त्याचं ऐकून उगाच काम करण्यापेक्षा प्रोफेशनली शिकून जर मार्केटमध्ये काम केलं तर मित्रांनो तुम्हाला चांगलं नॉलेज मिळेल आणि व्यवस्थित तुमचं लवकरात लवकर नॉलेज गेन करून तुम्ही मार्केटमध्ये प्रॉफिटेबल राहाल. ज्यांना शेअर मार्केटचा कोर्स करायचा आहे, आपला एक कोर्स आहे आपला master in trading and investment नावाचा 3 महिन्याचा कोर्स आहे. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुमचं जॉब पाहून, बिझनेस पाहून तुम्ही आपला कोर्स तुमच्या टाइम शेड्यूल प्रमाणे व्यवस्थित शिकू शकता. कोर्स बद्दल माहिती घेण्यासाठी आपण डिस्क्रिप्शन मध्ये 1 नंबरची लिंक दिलेली आहे. ज्यांना कोर्स करण्याची इच्छा आहे, कोर्स करायची माहिती घ्यायची आहे कोर्स बद्दल आपल्या, त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये जायचंय आणि 1 नंबरच्या लिंकवरती तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरायचा आहे. आता डिस्क्रिप्शन मध्ये कसं जायचं, बऱ्याच मराठी आपल्या लोकांना कळत नाही की डिस्क्रिप्शन मध्ये कसं जायचं. तर मित्रांनो चॅट बॉक्स, कमेंट बॉक्स तुम्ही अगोदर क्लोज करा लाईव्ह मध्ये आणि व्हिडिओच्या खाली बघा, व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव असतं, व्हिडिओच्या खालीच व्हिडिओचं नाव आहे आणि व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला असा एक असा डाऊन एरो आहे बघा, असा टिक मार्क आहे. तर त्या डाऊन एरोवरती टिक मार्क वरती तुम्ही क्लिक केलं, खाली बाण दाखवलाय त्या बाणावरती उजव्या हाताला नावाच्या, तर व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होतं आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये 3 नंबरची लिंक दिलेली आहे फ्रँचायझी घेण्यासाठी. ज्या लोकांना फ्रँचायझी फक्त 50,000 रुपयात मित्रांनो तुमचा बिझनेस सुरू होतो फ्रँचायझीचा, फक्त 50,000 रुपयात. तर एकदा डिटेलमध्ये माहिती घ्या, फ्रँचायझीच्या लिंकवर क्लिक करा, नाव मोबाईल नंबर भरा आणि तिथं क्लिक करून मित्रांनो भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन बिझनेस स्टार्ट करा. आणि टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स प्रत्येक फॅमिलीचा आपल्या फॅमिलीच्या सिक्युरिटीसाठी मित्रांनो असणं गरजेचं आहे. टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्सचा बेस्ट प्लॅन विषयी माहिती घेण्यासाठी 5 नंबरची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. चला काही शंका असतील तर परत एकदा मित्रांनो डिस्क्रिप्शन मध्ये हे करा. काही शंका असतील तर, तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही हे करा, चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण जास्तीत जास्त लोकांना आपण हे करायचा प्रयत्न करू, रिप्लाय द्यायचा प्रयत्न करू तुमच्या जास्तीत जास्त शंकांना. काही अडचण असेल तर, तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून तुमचे प्रश्न विचारू शकता. लक्षामध्ये? जर जसं जसं पॉसिबल होईल, वेळ मिळेल, तसं तसे आमची टीम तुम्हाला मित्रांनो आन्सर करेल. उद्या परत भेटू आपण नवीन टॉपिक घेऊन नवीन विषयावरती. तोपर्यंत मित्रांनो इन्व्हेस्टमेंट, जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅटबॉक्समध्ये एकदा शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने मित्रांनो व्हिडिओ बंद करतो आणि व्हिडिओ बंद करण्यापूर्वी डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन प्रत्येकाने तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरा, म्हणजे तुम्हाला भारती शेअर मार्केट सोबत माझ्यासोबत जोडलं जाता येईल. न चुकता डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन सगळ्यांनी नाव आणि मोबाईल नंबर भरायचा आहे. चला, thank you very much मित्रांनो. 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवार वेळ विसरू नका आणि आज रात्री 9 ते 10:30 माझा सेमिनार आहे. ज्यांनी अटेंड केला नाहीये त्यांनी आजचा सेमिनार मित्रांनो अटेंड करा, विथ फॅमिली अटेंड करा. चला, पुन्हा एकदा thank you, all the best.